Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
महाकवी वामनदादा कर्डक यांनी व्यवस्थेला प्रश्न विचारण्यासाठी आणि सामाजिक विषमतेच्या विरोधात लढण्यासाठी लेखणी झिजवली. वामनदादांच्या गीतांनी सामाजिक कार्यकर्त्यांना प्रेरणा व समाजाला दिशा देण्याचे काम केले, असे प्रतिपादन आमदार संजय गायकवाड यांनी केले. महाकवी वामनदादा कर्डक यांच्या 21व्या स्मृती दिनानिमित्त येथील पंडित कानडे शास्त्री उद्यानातील महाकवी वामनदादा कर्डक स्मारकावर 15 मे रोजी आयोजित अभिवादन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून आमदार गायकवाड बोलत होते. वामनदादा कर्डक प्रतिष्ठानने आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला मुंबई येथील प्राध्यापक जयमंगल धनराज, शिवसेना उबाठा नेते सुमित सरदार, कामगार नेते अशोक दाभाडे, पत्रकार राजेंद्र काळे, अजय बिल्लारी, रणजित सिंग राजपूत, सिद्धार्थ आराख, सामाजिक कार्यकर्ते कुणाल पैठणकर, अमोल खरे, रिपाई नेते नवाब मिर्झा, चांडोळ येथील महिला कलावंत श्रीमती अवकाळे यांची प्रमुख उपस्थिती होते. महाकवी वामनदादा कर्डक यांच्या पुतळ्याला उपस्थितांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी पुढे बोलताना आमदार संजय गायकवाड म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांची 18 पगड समाजाला सोबत घेऊन चालण्याची कार्यपद्धती पुढे राजर्षी शाहू महाराज यांच्या आरक्षण धोरणापर्यंत सुरू राहिले. त्याच विचारांचा वारसा घेऊन बुलढाणा परिसरात समाजाला प्रेरणा देणारी महापुरुषांची 26 स्मारके निर्माण केले. या मालिकेत महाकवी वामनदादा कर्डक यांचे योगदान खूप महत्त्वाचे असल्याने महाराष्ट्रातील त्यांचा पहिला पुतळा स्मारक स्वरूपात बुलढाणा शहरात उभा करण्यात आला. आणखी 5 स्मारके प्रस्तावित असून यामध्ये सम्राट अशोक स्मारकाचा समावेश आहे, अशी माहिती आमदार संजय गायकवाड यांनी दिली. तसेच कलावंत मानधन समितीची स्थापना येत्या 15 दिवसात करणार असल्याचे सांगून वामनदादांच्या पुतळ्याच्या जागेचा आणखी विस्तार करणार असल्याचेही त्यांनी सांगितले. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक साहित्यिक सुरेश साबळे यांनी केले. सूत्रसंचालन वामनदादा कर्डक प्रतिष्ठानचे अध्यक्ष शाहीर DR Ingale यांनी केले.
महाकवी वामनदादा कर्डकांचा आज 21वा स्मृती दिवस. खरं म्हणजे बुलढाणा ही वामनदादाचा जन्म जरी देशवंडीला झाला तिकडे नाशिक जिल्ह्यात, पण वामनदादाची कर्मभूमी हे बुलढाणा आहे. या बुलढाण्यामध्ये जवळच भादुला आहे. या ठिकाणी वामनदादा अनेक दिवस या ठिकाणी राहिले, अनेक चांगले चांगले गाणे या ठिकाणी लिहिले आणि या बुलढाणा जिल्ह्यामध्ये अनेक अशी गावं आहेत की त्या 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 गावामध्ये वामनदादा हे लोखंड्याची मंडळी आज या ठिकाणी आलेली आहे. या लोखंड्याच्या गावाला दादा अनेक दिवस राहिले, गाणं लिहिले. त्या ठिकाणी सौ आहे इथं जवळ, सौला राहिले, अंधेऱ्याला राहिले, अनेक ठिकाणी या ठिकाणी वामनदादा राहिले, गीतं लिहिले. आणि म्हणून या बुलढाण्यामध्ये वामनदादाची इथं या ठिकाणी हा जो पुतळा दिसतो आहे, हा पुतळा माननीय आमदार संजयभाऊ गायकवाड यांना विनंती केल्यानंतर त्यांनी या ठिकाणी तो पुतळा बसवून दिला. आणि म्हणून या ठिकाणी पुतळ्याच्या जवळ वामनदादाची जयंती असेल, पुण्यतिथी असेल, हे साजरी करणं आमची सगळी नैतिक जबाबदारी आहे. या जबाबदारीमधून आम्ही या ठिकाणी दरवर्षी म्हणजे 2 वर्षापासून आम्ही या ठिकाणी वामनदादाची जयंती, वामनदादाची पुण्यतिथी या ठिकाणी आम्ही साजरी करत असतो. सगळे कलाकार या ठिकाणी सगळे आपल्याला सहकार्य करतात, त्याचं सगळ्यांचं मी सगळ्यांना धन्यवाद देतो. साहित्यिक आहेत, कवी आहेत, गायक आहेत, नाटककार आहेत, सगळ्या वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक या ठिकाणी सहकार्य करतात. सगळ्यांना धन्यवाद देतो. धन्यवाद.